कोवाड महाविद्यालयाच्या एनएसएस विभागातर्फे होसूर इथं वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण. वृक्षदिंडीतून झाडे लावा, झाडे जगवाचा संदेश गावभर पोहोचवला. फणस, आंबा, पिंपळ, वड अशा देशी झाडांची परिसरात लागवड.
चंदगड तालुक्यातील होसूर येथे कोवाडच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या एनएसएस विभागाच्या वतीने वृक्षदिंडी व वृक्षारोपण उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. झाडे लावा, झाडे जगवा, एक पेड माँ के नाम, एक मूल एक झाड अशा घोषणांनी निघालेल्या वृक्षदिंडीत विद्यार्थ्यांनी परिसर दणाणून सोडला. दिंडी दरम्यान होसूर कौलगे रस्ता व तलाव परिसरात फणस, आंबा, पिंपळ, वड, गुलमोहर, चिंच, पेरू, कडुलिंब आदी देशी वृक्षांची लागवड करण्यात आली. या उपक्रमाचा शुभारंभ सरपंच राजाराम नाईक यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आला. उपसरपंच छाया पाटील, माजी पोलीस पाटील जकाप्पा सुतार, सोसायटी सचिव मारुती बाळेकुंद्री यांनीही रोपे लावून सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक दीपक पाटील यांनी केले. जागतिक तापमानवाढ, हवामानातील बदल आणि पर्यावरणाचे संतुलन यावर भाष्य करत त्यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व अधोरेखित केले. प्रभारी प्राचार्य डॉक्टर VR Patil यांनी शासनाच्या 10 कोटी वृक्ष लागवडीच्या मोहिमेचा संदर्भ देत देशी वृक्ष लागवडीचा लाभ स्पष्ट केला. या उपक्रमात प्राध्यापक RT Patil, प्राध्यापक BS Patil, प्राध्यापक चेतन कणसे, प्राध्यापक VK Dalvi, Tukaram Sutar, Shankar Pujari यांच्यासह विद्यार्थी व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक मोहन घोळसे यांनी मानले. संपूर्ण उपक्रमातून पर्यावरण संरक्षणाबाबतचा सकारात्मक संदेश, गावकरी आणि महाविद्यालय यांच्यातील पर्यावरणपूरक सहकार्याचे हे एक सुंदर उदाहरण ठरले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.